नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, मला दोन तीन दिवसाखाली एका मुलीने प्रश्न विचारला होता. प्रश्न असा होता की जवळची जी लोकं आहेत ना ते भरपूर अपमान करतात, टाकून देऊन बोलतात, अशा लोकांना कसं हँडल करायचं, त्यांना दुर्लक्ष कसं करायचं. कसं असतं माहिती आहे का, आयुष्यामध्ये तर अशी सिच्युएशन असेल ना आपल्या आयुष्यामध्ये तर स्वतःला खूप भाग्यवान समजायचं. कारण कसं असतं माहिती आहे का, आपल्याला जी ऊर्जा मिळत असते ना आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी ती इथूनच मिळत असते. ज्यावेळेस आपला अपमान होतो ना त्यावेळेस प्रचंड ऊर्जा बाहेर पडत असते. फक्त त्या ऊर्जेला आपल्याला युटिलाइज करता आलं पाहिजे. जे लोक आपला अपमान करतायत ना त्यांना कधीच उत्तर देत बसायचं नाही, कधीच नाही. त्यांचं बोलणं ऐकून घ्यायचं आणि आपण जे काम करतोय ना त्या कामामध्ये आपली संपूर्ण ऊर्जा यूज करायची. जे लोक आपली स्तुती करतात ना ते आपल्याला बर्बाद करत असतात. मी मान्य करतो की स्तुती केल्यामुळे आपल्याला चांगलं वाटतं, आपला आत्मविश्वास वाढण्यामध्ये मदत होते, पण ते टेम्पररी असतं. अपमानाचे जे शब्द असतात ना ते चोवीस तास आपल्या डोक्यामध्ये राहिलेले असतात आणि ते शब्द इतके एनर्जी जनरेट करतात ना तिला मापच नसतं. भयानक एनर्जी आपल्याला मिळत असते. त्यामुळे जर कोणी अपमान करत असेल ना तर त्या गोष्टीला जास्त निगेटिव्हली नाही घ्यायचं. समजून जायचं की आयुष्यामध्ये आता भरपूर काहीतरी मोठं करून दाखवण्याची खूप चांगली संधी आली आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी बरेचसे लोकं बघतोय, त्यांच्या घरचं बॅकग्राऊंड इतकं चांगलं होतं ना, त्यांना कोणी कधी काय बोललंच नाही. आयुष्यभर त्यांची सगळ्यांनी स्तुती केली, त्यांना चांगले चांगले शब्द दिले, पण त्यांच्या आयुष्यामध्ये एवढ्या सोयीसुविधा असताना सुद्धा ते काहीच नाही करू शकले. आजही ते घरच्यांच्या पैशांवरती उड्या मारतायत. पण हे जे असतं ना की शून्यातून स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं, हे त्यांच्या आयुष्यात त्यांना कधी मिळणारच नाही, कारण त्यांच्या आयुष्यात त्यांचा कोणी अपमान नाही केला. आणि अशी भरपूर लोक आहेत. त्यामुळे आपला जर कोणी अपमान करत असेल ना तर स्वतःला खूप भाग्यवान समजायचं, त्या गोष्टीला कधी निगेटिव्हली नाही घ्यायचं, त्या लोकांना इग्नोर करायचं, पण त्यांचे जे शब्द असतात ना ते आपल्या जवळ ठेवून घ्यायचे. त्या शब्दातून आपल्याला प्रचंड ऊर्जा मिळत असते पुढे जाण्यासाठी. आपण जोश टॉकवरती भरपूर ज्यावेळेस सक्सेस स्टोरी वगैरे ऐकतो ना, तुम्ही बघा आयुष्यामध्ये जोही व्यक्ती पुढे गेलाय, ज्यानेही आयुष्यामध्ये एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी अचीव केलंय ना, त्याच्या पाठीमागे तुम्हाला कुठे ना कुठेतरी एक अपमान तुम्हाला नक्की दिसून येणार आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये अपमान खूप महत्त्वाचा असतो. अपमान ऊर्जा पैदा करतो आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण अशा प्रकारची भरपूर उदाहरणं बघू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, काय त्या माणसाचा अपमान केलाय लहानपणी, जातीभेदावरून, वर्णभेदावरून, सगळ्या गोष्टीतून अपमानच अपमान सहन केलाय त्या व्यक्तीने. जर त्या व्यक्तीच्या जागी आज जर कोण असतं ना तर त्या व्यक्तीनं सगळं सोडून आत्महत्या केली असती. पण तेवढ्या पटीमध्ये अपमान सहन करून शिक्षणाचा आधार घेऊन तो व्यक्ती एवढा मोठा होतो ना, माप नाहीये. संपूर्ण भारताचं संविधान लिहितो आणि स्वतःच मुक्त नाही होत, संपूर्ण समाजाला त्या विळख्यातून बाहेर काढतो. हा असतो बदला. महात्मा गांधी ज्यावेळेस दक्षिण आफ्रिकेमध्ये होते ना, त्यांचा सुद्धा भरपूर अपमान केला होता त्या ठिकाणी, पण त्या व्यक्तीनं स्वतःची जी तत्व आहेत ना त्या गोष्टीनं कधी कॉम्प्रोमाइज नाही केलं. शेवटच्या श्वासापर्यंत तो व्यक्ती लढला. पण ही जी लढण्यासाठी जी ताकद येत असते ना ते मिळत असते अपमानातून. अब्राहम लिंकन असतील, अमेरिकेचे सोळावे राष्ट्राध्यक्ष, अनेक वेळा त्यांनी निवडणुका हरल्या, कित्येक वेळा त्यांनी आयुष्यामध्ये अपमान पचवला, पण शेवटी अमेरिकेला त्यांनी दासप्रथेतून बाहेर काढलं. काय महान काम करून गेलेत ती लोक. नेल्सन मंडेला असतील, वर्णभेदाच्या विरोधात लढताना दक्षिण आफ्रिकेमध्ये त्यांना कारावास भोगावा लागला आणि इतका अपमान सहन करावा लागला ना, आपण कधी इमॅजिन पण नाही करू शकत. परंतु ही लोक हारली नाहीत आयुष्यामध्ये. त्यांनी ऊर्जा गोळा केली आणि आपली जी लढाई होती ना ती जिंकून दाखवली. वर्णभेद पूर्णपणे नष्ट करून टाकला. आणि ह्यासाठी प्रचंड ताकद लागत असते आणि ही ताकद मिळत असते अपमानातून. त्यामुळे आयुष्यामध्ये अपमानाला कधी निगेटिव्हली नाही घ्यायचं. म्हणजे ह्या लोकांना आयुष्यामध्ये अपमान झाला, ह्या लोकांना भरपूर लोकांनी बोललं, पण हे लोक हारली नाहीत आणि त्या गोष्टीला पॉझिटिव्हली घेऊन ते खूप महान कार्य करून गेली. ती लोक खूप महान कार्य करून गेली. त्यामुळे आयुष्यामध्ये जर आपल्याला कोण नावं ठेवत असेल, आपल्याला जर कोण खाली दाखवत असेल, सतत आपल्याला टाकून देऊन बोलत असेल ना, तर स्वतःला खूप भाग्यवान समजा. समजून जा की आपल्याला आयुष्यामध्ये खूप मोठं बनायची खूप संधी मिळते. आणि ही जर गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये सतत राहिली ना, तुम्हाला कोणी काय जरी बोललं ना, तुम्ही त्याला हसून रिॲक्ट करणार शंभर टक्के. थांब थोडे दिवस तुला दाखवतो काय असतंय. फक्त त्या पद्धतीचा जुनून, त्या पद्धतीचा हौसला आपल्यामध्ये असणं खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर लोक बोलतेत म्हणून जर आपण गळपडून पडलो ना, तर मग लोक जास्त बोलायला लागतात. त्यामुळे आयुष्यामध्ये कोणी काही जरी बोललं, किती जरी अन्याय केला ना, स्वतःला कधी ढासळू नाही द्यायचं. तेवढ्याच कणखरपणे उभा राहायचं आणि संघर्ष करत राहायचं. आणि असं जर आपण लढत राहिलो ना, तर कुठलाच मायकालाल आपल्याला अडवू नाही शकत पुढे जाण्यापासून. कुठलाच मायकालाल. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून देखील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. जर तुमच्या काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला विचारू शकता. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही ऐकल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.